डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा चौसष्टवा दीक्षांत समारंभ कुलपती तथा राज्यपाल श्री रमेश बैस यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला.
हा दीक्षांत समारंभ गुरुवारी सकाळी दहा ते अकरा या वेळेत विद्यापीठात नाट्यगृहात झाला. यावेळी कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी, प्रकुलगुरू डॉक्टर वाल्मिक सरवदे आदी व्यवस्थापन परिषदेचे प्रमुख उपस्थिती होती. यावेळी नोव्हेंबर दोन हजार बावीस आणि मार्च एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये उत्तीर्ण झालेल्या पदव्युत्तर विद्यार्थ्यांना पदव्यांचं वितरण करण्यात आलं. तसेच सत्तावीस जून दोन हजार तेवीस ते आज तगायत पी एच डी प्राप्त एकशे एकोणचाळीस संशोधकांना पदव्यांचं वितरण करण्यात आलं. राजभवन यांच्या वतीनं दीक्षांत सोहळ्याच्या मिनिट टू मिनिट प्रमाणे सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. कुलपती रमेशजी बैस हे राजभवनातून आभासी पद्धतीने सहभागी झाले. विद्यापीठाच्या वतीनं कुलपती रमेश बैस यांचा माजी प्रकुलगुरू डॉक्टर प्रवीण वक्ते यांनी स्मृतिचिन्ह देऊन सत्कार केला. राजभवन यांच्या वतीनं या सोहळ्यासाठी दीड तासाचा वेळ देण्यात आला, तर पी एच डी पदवी वितरणासाठी तेवीस मिनिटाचा वेळ राखीव होता. या संदर्भात विद्यापरिषद पाच जून व व्यवस्थापन परिषदेची बैठक सात जून रोजी घेण्यात आली. या ठरावाप्रमाणे पदवी प्रमाणपत्रांचं वाटप करण्यात आलं. सर्व विद्याशाखेतून प्रत्येकी विषयातील या वर्षातील पहिल्या पी एच डी धारकास व्यासपीठावर एकवीस एक्केचाळीस संशोधक विद्यार्थ्यांना पदवी प्रदान करण्याचा ठराव यावेळी घेण्यात आला. प्रथम पदवीप्राप्त विद्यार्थी पुढीलप्रमाणे नोंदवण्यात आले होते. त्यानंतर मान्यवरांचे भाषणे देखील झाले. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.